कार्य, सहारा केंद्र बनले आशेचे घर. गेल्या पंचवीस वर्षांपासून मानसिक आरोग्य आणि व्यसनमुक्ती या अत्यंत संवेदनशील क्षेत्रात कार्यरत असलेले मानसोपचार तज्ज्ञ आणि व्यसनमुक्ती तज्ज्ञ डॉक्टर आनंद पाटील हे आज नाशिकच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात एक विश्वासार्ह आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. डॉक्टर पाटील यांनी एकोणावीसशे नव्याण्णव साली सहारा व्यसनमुक्ती केंद्राची स्थापना केली. तेव्हापासून आजपर्यंत हजारो रुग्णांना त्यांनी व्यसनाच्या विळख्यातून बाहेर काढून नवं जीवन दिलंय. तंबाखू, दारू, गांजा, ड्रग्स अशा विविध व्यसनांपासून ग्रस्त असलेल्या रुग्णांसाठी हे केंद्र नवचैतन्य देणारे ठरत आहे. सहारा केंद्रात केवळ औषधोपचारच नव्हे तर व्यवस्थित समुपदेशन, योग, ध्यानधारणा, वैयक्तिक आणि सामूहिक थेरपी तसेच कौटुंबिक सल्ला यावर विशेष भर दिला जातो. डॉक्टर पाटील यांचा विश्वास आहे की व्यसनमुक्तीसाठी शारीरिक उपचाराइतकीच मानसिक आणि सामाजिक समज आवश्यक असते. केंद्रामध्ये उपचार घेतलेले अनेक रुग्ण आता समाजात सन्मानाने जगत आहेत. काही जण तर स्वतःच सामाजिक कार्यकर्ते बनले असून इतरांना व्यसनमुक्त करण्यासाठी प्रेरणा देत आहे. एक रुग्ण सांगतो, डॉक्टर पाटील सरांनी मला केवळ व्यसनातून नाही तर मृत्यूच्या दारातून परत आणलंय. आता माझं आयुष्यच बदललेलं आहे. डॉक्टर पाटील यांचा दृष्टिकोन स्पष्ट आहे. रुग्णाच्या व्यसनमुक्तीत कुटुंबांची भूमिका फार महत्त्वाची आहे. त्यामुळे प्रत्येक रुग्णांच्या कुटुंबियांशी नियमित संवाद साधून त्यांनाही मार्गदर्शन दिलं जातं. डॉक्टर आनंद पाटील यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलंय. त्यांनी अनेक शासकीय तसेच खाजगी संस्थांसोबत काम केलं असून शाळा, महाविद्यालय, कारखाने व संस्थांमध्ये व्यसनमुक्ती जनजागृतीसाठी व्याख्याने दिली आहेत. संपर्क: सहारा निवासी व्यसनमुक्ती केंद्र, पार्क प्लाझा, दस्तगीर बाबा चौक, ग्लॅम रोड, नाशिक रोड.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. व्यसनमुक्ती तज्ज्ञ आणि मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर आनंद पाटील हे नाशिक नाशिकमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. यांनी गेल्या व पंचवीस वर्षांपासून अनेक रुग्णांना व्यसनमुक्त केले आणि त्यांची ही चळवळ अजून देखील चालू आहे. तर आपण त्यांच्याकडनंच याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया.
तर गेल्या पंचवीस वर्षांपासून मी सायकॅट्रिस्ट म्हणून नाशिक रोडमध्ये प्रॅक्टिस करत आलेलो आहे. तर वेगवेगळे मानसिक आजार, depression, anxiety, psychosis, schizophrenia, bipolar disorder असे विविध आजारांची आम्ही ट्रीटमेंट देत असतो. त्यात व्यसनमुक्तीचा पण कार्यक्रम आम्ही राबवलेला आहे. तर गेल्या पंधरा वर्षांपासून आम्ही सहारा निवासी व्यसनमुक्ती केंद्र चालवत आहोत. तर केंद्रामध्ये आम्ही दारू, गांजा आणि इतर ड्रग्स जे आहेत त्याच्या पेशंट्सला आम्ही ॲडमिट करून ट्रीटमेंट देत असतो. ट्रीटमेंट व्यसन घरी बसून सुटत नाही, तर त्यांना व्यसनमुक्ती केंद्रात ऍडमिट केल्याचा असा फायदा होतो की ते व्यसनापासून लांब होतात, व्यसन करणाऱ्या मित्रांपासून लांब होतात आणि तिथे सुरुवातीला त्यांचे डिटॉक्स ट्रीटमेंट होते. डिटॉक्स ट्रीटमेंट म्हणजे त्यांचं जे व्यसन आहे त्यांच्या शरीरातनं ते बाहेर काढायला ट्रीटमेंट दिली जाते आणि व्यसन सोडताना जो काही त्रास होतो, ज्याला विड्रॉल सिम्पटम्स म्हणतात, त्याच्यासाठी औषधोपचार केला जातो. तर साधारण सहा सात दिवसांमध्ये व्यसन त्या शरीरातनं निघून जातं आणि त्यानंतर परत व्यसन लागू नये त्यासाठी हा ट्रीटमेंट प्रोग्राम असतो. त्यासाठी पेशंटची विचारसरणी बदलावी, त्यांचं लाईफस्टाईल बदलावं, यासाठी त्यांना समुपदेशन केलं जातं. केंद्र रेग्युलर मध्ये रेग्युलर योगा, प्राणायाम आणि इंटरॅक्टिव्ह सेशन्स असतात. त्या सेशन्समध्ये पेशंट्सला आत्मपरीक्षण करायला एक चान्स मिळतो की ते का व्यसन करत होते, त्यांचे ट्रिगर्स काय होते आणि ते ट्रिगर्स कसे हँडल करायचे, म्हणजे ते परत व्यसनाकडे जाणार नाहीत. तर अशा प्रकारे त्यांचं काउन्सिलिंग होत असतं. ह्या ह्या उप त्यांचं फॅमिली काउन्सिलिंग पण होत असतं की रिलेटिव्हजला पण त्यांच्याशी त्यांना कसं हँडल करायचं आहे, त्यांच्याशी कसं वागायचं आहे, याच्याबद्दल मार्गदर्शन केलं जातं.
सर, ज्या रुग्णांना आता तुम्ही व्यसनमुक्त केले तर त्यानंतर त्यांची वागणूक कशी असते?
पेशंट्सला व्यसनमुक्त झाल्यानंतर आम्ही एक ते दीड वर्ष फॉलोअप ठेवायला सांगत असतो. तर डिस्चार्ज झाल्यानंतर दर महिन्याला पेशंट आणि त्यांचे नातेवाईक चेकअपसाठी दवाखान्यात येत असतात. तर त्यावेळेस त्यांची प्रगती तपासली जाते, काही अडचणी आहेत का, काही चॅलेंजेस आहेत का, त्यावर त्यांना मार्गदर्शन दिले जाते. काही पेशंट्सला अँझायटी असते, डिप्रेशन असतं, काही पेशंट्सला अँगर मॅनेजमेंटचा प्रॉब्लेम असतो, काही पेशंट्समध्ये नवरा बायकोंमध्ये ताणतणाव असतो, तर त्यांना योग्य मार्गदर्शन आणि समुपदेशन केलं जातं. तर ज्यांना अँझायटी, डिप्रेशन असेल किंवा अँगर मॅनेजमेंटचा प्रॉब्लेम असेल तर त्यांना योग्य औषधोपचार पण केला जातो.
हं. सर, ज्या रुग्णांना आता ज्यांचं पूर्ण कुटुंबच उद्ध्वस्त झालं होतं व्यसनमुक्ती करण्यापासून आणि तुम्ही त्यांना उपचार दिला आणि त्यांचं कुटुंब त्यांना परत मिळालं, तर त्याबद्दल काय सांगाल?
तर आमच्याकडे ऍडमिट झालेले बरेचसे पेशंटमध्ये फॅमिली लाईफ डिस्टर्ब झालेलं असतं. बऱ्याच पेशंटच्या बायका ज्या आहेत त्या माहेरी गेलेल्या असतात, त्यांची ताटातूट झालेली असते. तर व्यसनमुक्त झाल्यानंतर ते जेव्हा नव्याने आयुष्य सुरू करतात, रेग्युलर कामावर जायला लागतात, आपल्या पायावर उभे राहतात, तर त्यावेळेस बऱ्याच वेळा त्यांचं जे कुटुंब जे विस्कळीत झालेलं असतं ते परत एकदा जुळतं आणि नव्याने ते संसाराला सुरुवात करतात. तर हा एक अनुभव जो आहे हा खूपच समाधान देणारा अनुभव आहे. जेव्हा पेशंट्स वर्ष झाल्यानंतर फोन करून सांगतात की डॉक्टर, आता एक वर्ष झालं आहे मी व्यसनमुक्त आहे, मी नोकरीला लागलो आहे, मला मुलगी झाली आहे, मी घर बांधलं, मी गाडी विकत घेतली, तेव्हा पेशंट शेअर करतात, तेव्हा असं वाटतं की हे सगळे जे कष्ट आम्ही घेत असतो तर त्याचं ते सार्थक झाले.
डॉक्टर आनंद पाटील यांचं कार्य खरंच खूप मोलाचं आहे. त्यांनी.
समाजातला हा जो ज्वलंत प्रश्न आहे व्यसनमुक्तीचा, त्याबद्दल दखल घेतल्याबद्दल मी नाशिक लोकशाही न्यूजचे आभार मानतो की त्यांनी आमच्या हॉस्पिटलला येऊन आमची ही मुलाखत घेतली आणि ही महत्त्वाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवायचं कार्य केलं. तर ज्यांना कोणाला काही प्रश्न असतील किंवा आमचं केंद्र बघायला यायचं असेल तर मी पत्ता तुम्हाला सांगतो की सहारा निवासी व्यसनमुक्ती केंद्र, पार्क प्लाझा, दस्तगीर बाबा चौक, लॅम्ब road, Nashik road. Phone number आहे nine five six one seven eight three three two seven. तो phone nine five six one seven eight three three two.